आपण पाहत आहात खबर 24 तासवर वेगवान खबर, खबर आपल्या हक्काची. आपण पाहत आहात खबर 24 तासवर वेगवान खबर. खबर 24 तास न्यूज तर्फे सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या व नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आदिवासी क्रांती सेना, भाजपा वैद्यकीय सेल व चिकम्मा फाउंडेशन यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा व सिने कलाकार अरुण कदम यांनी भेट दिली. डोळखांब परिसरामधील गांडुलवाड आश्रमशाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाचा सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. शहापूर तालुक्यातील डोळखांब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आणि लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. कल्याण आयडॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यस्तरावर शहापूर तालुक्याचा गायक कलाकार प्रबुद्ध जाधव याचा तिसऱ्या क्रमांकाने विजय. खबर 24 तास न्यूज यूट्यूबवर लिंक पाहताना सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खबर 24 तासला आपलं मोलाचं सहकार्य नेहमी असू द्या.